झाले सत्तावीस तळे सत्तावीस तोळे झाले आहेत तर सत्तावीस तोळे झाले आहेत तरी पण जे आहे की ना आज जर का भेंडीची जर का उंची बघितली तर तुम्हाला बघेल माझी जी उंची जी आहे ती जी आहे की पाच फूट सव्वा तीन इंच आहे तर बघा आता माझ्यापेक्षा अजूनही छोटी आहे आणि अजून जी आहे की याला फुटवा किती फुटत आहे बघा अजूनही जे वरच्या शेंड्याला कळी निघत आहे एक अशी ही भेंडी आहे आज जे आहे की आपण कोराळे बुद्रुक या गावामध्ये आहोत बरोबर आहे की आज या इथे जे आहे या कार्यक्रमाच्या दरम्यान जे आहे की आमच्या कंपनीचे नॅशनल सेल्स से हेड से श्री राजेश वर्मा सर पण इथे आले आहेत आणि आमचे जे शेतकरी आहेत मी त्यांना म्हणतो की थोडं त्यांनी पण भेंडीविषयी थोडंसं पिकाविषयी सांगावं तुम्ही सांगा झाडाला हो। तुम्हाला काय काय वाटत आहे ही भेंडी जी आहे या भिंडीचे आम्ही सत्तावीस तोडे केले सत्तावीस तोडे केले तरी भेंडीला अजून शेंडा निघत आहे मालाला ग्लेजिंग आहे मालाला चमक आहे शेंड्याचा माल शेंड्याचा माल फ्रेश आहे आणि शेंडा अजूनही निघत आहे थंडीच्या दिवसातही भेंडीला शेंडा निघत आहे भेंडीची क्वालिटी अजून आहे इतर इतर शेतकरी पण आले आहेत त्यांनी हे भेंडीचं पीक बघायला त्यांचं काय भेंडी बघून म्हणणं आहे ते, ते सांगतील बोला पांडुरंग शिंदे कांबळेश्वर तालुका बारामती जिल्हा पुणे आम्हाला भेंडीचा प्लॉट बघून आम्हाला फार बरं वाटलं भेंडी नवीन निघणारा माल सुद्धा अजून फ्रेश आहे आणि कळी बी चांगली निघलेली आहे म्हणजे अजून ही भेंडी पंधरा ते वीस दिवस चालणार आहे त्यामुळे आम्हाला हा कावेरी वान कावेरी सातशे सात झिरो तीन हा वान आम्हाला चांगला वाटला Okay. का तुम्हाला कसं का वाटला काका कसं वाटलं तुम्हाला सातशे दिन कावेरीची काय काय चांगलं वाटलं याच्यात चांगला वाटला प्लॉट सत्तावीस तोड कुठल्या मार्केटला पाठवता तुम्ही हा माल सगळा तो पुणे पुणे

म्हणजे जे आहे आज सत्तावीस थोडे झाले आहेत आणि चाळीस पेक्षा कमी रेट कधी भेटला नाही म्हणजे जर का तुम्ही याचं वर्गीकरण अर्थकारण जर का बघितलं उत्पन्नाचं तर किती चांगलं आहे हे आपण पण बघू शकता किती एकर लावले किती क्षेत्रफळ आहे सात सात आहे सात पांडा आहे का हा